गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे. सकाळचे वाजलेत 5 वाजून 14 मिनटं. लवकर आवरलं आहे आपलं. आपण चाललो CNG fill करायला, म्हणून थोडंसं 10 मिनटं लवकर निघलो. CNG fill करून आपण पुढं निघू आणि तिन्ही ॲप ओपन करू आणि कोण राईड देते बघूया. आजची दिवशी सुरुवात काल जशी सुरुवात झाली तशी सुरुवात झाली का लवकर काम होते आपलं. तर बघू आज सुरुवात कोण करते. CNG केलं आहे आपण फिल, प्रेशर नव्हतं. तो एक गाडी खालीच दिसते आणि तिथं बघितलं की लोक आहे ना CNG पूर्ण एंड डेड होईस्तोवर गाडी चालवतात, डायरेक्ट बंद झाली ती. दोन गाड्या माझ्या पुढच्या बंद होत्या, ढकलत ढकलत नेले त्यांनी तिथपर्यंत, गॅस स्टेशनपर्यंत. म्हणजे एवढं पण हे नाही केलं पाहिजे, ॲटलिस्ट पेट्रोल तर पाहिजे गाडीमध्ये. 2-3 गाड्या तरी कमीत कमी पेट्रोल पाहिजे इमर्जन्सीला. आणि बाकी CNG भले तुमचं नील झालं तरी चालेल, पण ॲटलिस्ट पेट्रोल तर पाहिजे आपल्याला. तर ठीक आहे, वेळ झाली 5 वाजून 46, बराच वेळ गेला, 20 एक मिनटं गेली असतील माझ्या हिशोबाने. तर तेवढ्यात एखादी राईड भेटली असते आपल्याला, हरकत नाही. आता इथून पुढं आपण आजपासून येताना CNG fill करू डेली, त्याच्याशिवाय काम नाही होणार. कारण सकाळी लवकर उठून मग ते काय काय उपयोग होत नाही. मग 20-25 मिनिटात एखादी राईड आपल्याला भेटून जाते. ठीक आहे, इथनं चाललोय पिंपळे सौदागरच्या ब्रिजवरनं उतरू आणि तिथनं बघू आपल्याला कुठं राईड भेटते. रॅपिडोकडनं राईड भेटली होती आपल्याला कासरवाडीपासून वाकडची, 185 रुपये दिलेत 8 किलोमीटरचे. तर ठीक आहे, आता आपण वाकडच्या हायवेला जाऊया. इथनं आपल्याला ओलाकडनं नाही पडली, हा ओलाकडनं आली होती, उबेरकडनं आली होती 110 रुपयाची. पण त्याच्यापेक्षा हे डायरेक्ट आपल्याला सगळे पैसे आपल्यालाच भेटतात 185 आणि फक्त गाडी 12 किलोमीटर चालली आहे. तर ठीक आहे, आता इथनं वाकडच्या हायवेला जाऊ, ओला उबेर करतो चालू आणि बघू कोण राईड जाते आपल्याला इथून पुढं. ठीक आहे, राईड आली होती आपल्याला एक. आता रॅपिडोकडनं आपण गेलो कस्टमरच्या लोकेशनला, फोन केला तर म्हणले मी दुसऱ्या लोकेशनला आहे, ताथवडे काळेवाडीला बुक झाली आहे, पण ॲपने कसं काय घेतलं काय माहिती. तर मला कॅन्सलेशनचे काय भेटले नाही, मी अर्धा किती 500 मीटरच गेलो असेल म्हणून. तर ठीक आहे, कोथरूडची राईड होती, 290 फेअर दाखवलं होतं, म्हटलं होऊन जाईल, पण ते लोकेशनच चुकीचं होतं. तर आता परत फिरून काळेवाडीपासून आपण आदित्य बिर्लाच्या रोडला चाललोय, कारण इकडं तर राईड भेटेल का नाही भेटेल कधी माहीत नाही. आलोय मी असं दुपारचं वगैरे, पण मॉर्निंगचं माहीत नाही. आणखीन एक येते वाकड नाही, निगडीची होती ती घेतली कोणतरी, 98 रुपयेच होतं. घेतली असते मी, पण मग आलीच नाही ती. ठीक आहे, बघू आता इथनं आपल्याला कोण बाहेर काढते, कारण एकच राईड झाली.
सुरुवात व्यवस्थित व्हायला पाहिजे. सुरुवात झाली, पण नंतर आता या एरियामध्ये अशा आलोय का इथनं लवकर राईड भेटत नाही. तर आदित्य बिर्लाच्या एकदा पुढे गेलो, बहुतेक तिकडनं चिंचवड वगैरे त्या साईडला आता जावं लागते का काय माहिती. तर बघूया डेस्टिनी कुठे नेते आपल्याला. आणि काल एक दोन कमेंट आले की तुमचा आवाज येत नाही, तर ते बहुतेक दरवाजा ओपन असल्यामुळे ना आवाज येत नसेल. तर आज सगळे डोअर क्लोज करून व्यवस्थितपणे व्हिडिओ बनवतो, आज येईल आवाज. बघू, प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओला सांगा मला आवाज येतोय का नाही येते. आपण करूया मग परत अपडेट. वाकडपासून राईड भेटली होती आपल्याला बावधानची, ती आधीची कॅन्सल झाली आणि लगेच तिथनं भेटली. परत आलो त्याच रोडला आणि तिथनं लगेच थोडीशी एक 1.5 किलोमीटरपासून भेटली बावधान. कस्टमरचं बिल झाले 293, आपल्याला काहीतरी 220 का काहीतरी भेटले वाटतं. तर आता इथनं बघू कुठं जायचं, कुठं राईड पडते. Ola uber करतो चालू, रॅपिडो आणि स्टेशन वगैरे किंवा pune city तिकडनं तिथली राईड भेटली पाहिजे. तर बघूया. टाईम झालाय 6 वाजून 52 मिनटं, गाडी चालली 34 किलोमीटर. ठीक आहे, बघू आता अपडेट करतो राईड पडल्यानंतर. आलो आपण विश्रांतवाडीला, टिंगरे नगरला कस्टमरला सोडले आणि कस्टमरचं बिल झालं तर 351 रुपये, आपल्याला भेटले 289. तर आपलं टोटल अर्निंग एक उबेर, एक ओला आणि एक रॅपिडो, तीन राईड झाले. तीन राईडचे मिळून 688 रुपये आपलं अर्निंग झालेले आहे. आणि गाडी चालली 58 किलोमीटर. इथनं राईड पडतात ते, पण मला भूक लागली आज काय काय माहिती. तर इथं पुढं मी नाश्ता करेन आणि नंतर मग इथनं भरपूर राईड आहेत लोहगावला, लोहगावपासनं. तर ठीक आहे, आधी नाश्ता करतो, फ्रेश होतो थोडंसं आणि नंतर मग राईड करतो अपडेट. नाश्ता करायला जात होतो, पण फर्स्ट टाइम ओलाकडनं एअरपोर्टकडनं राईड भेटली 492 रुपयाची, 500 रुपये जवळपास दाखवले. चाकण म्हाळुंगे. ठीक आहे, मोठी राईड आहे, तर मी एक्सेप्ट केली. नाश्ता करू नंतर मग. आता काय आहे, काम आधी महत्वाचं. मोठी राईड आहे, लॉंग राईड आहे. लॉंग राईड अशी पडली म्हणजे काम होऊन जातं पटकनी. तर सकाळ सकाळी ठीक आहे. तर बघू किती वेळ लागतोय. दीड तास, तासाचे तर वरच लागेल माझ्या हिशोबाने. ठीक आहे, राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. आपण आलोय चाकण MIDCला. तर एअरपोर्टपासून आपल्याला राईड जी भेटली, तर कस्टमरचं बिल झाले 685, आपल्याला दिले तर 491. तर ठीक आहे, व्यवस्थित भेटले आपल्याला पैसे 33 किलोमीटरचे. पण आता इथनं कुठं बाहेर जायचं ते जरा बघतो, कारण इकडनं राईड तर मुश्किल आहे. चाकणला जावं लागेल थोडंसं पुढं, किंवा भेटली तर भेटून पण जाते एखाद्या वेळेस. ठीक आहे, ट्राय करूया कुठं राईड भेटते आपल्याला इथनं. आणि पेमेंट कॅश होतं, म्हणजे ट्रिप दुसऱ्याने बुक केली होती. मला वाटलं ते फेर ऑनलाईन असेल, पण ते पेमेंट कॅशमध्ये होतं. ठीक आहे, म्हणजे ऑनलाईन केले गुगल पे त्यांनी, हरकत नाही. आता इथनं MIDC आहे सगळ्या गाड्या. आता कुठं राईड भेटत, थोडंसं पुढं जातो चौकामध्ये आणि बघूया आपल्याला कुठं राईड भेटते. टोटल आपलं अर्निंग झाले 780 ओलाचं झाले आणि 185 रॅपिडो, 214 रुपये उबेरचं. टोटल 1180 रुपये झाले. टाईम झालाय 9 वाजून 8 मिनटं, गाडी चालली 95 किलोमीटर. तर ठीक आहे, बरोबर आहे. फक्त आता इथनं MT जावं लागेल थोडंसं माझ्या हिशोबाने. ते किती जावं लागते काय माहिती राईड भेटेपर्यंत. तर आणि कुठं CNG भेटला तर आपण CNG पण भरू, कारण सकाळी प्रेशर नाही भेटलेलं. अर्धे टाके CNG आहे, पण माझ्या हिशोबाने एक गाडी लगेच आता खाली येईल. तर बघू आपण आता इथनं राईडचं वेट करतो, आता कुठं राईड भेटते आपल्याला. भोसरीतनं आपल्याला राईड भेटली होती रुबी हॉलची. दोन तीन राईड पडले, पण आपण इथली घेतली रुबी हॉलची, म्हणजे स्टेशनपासून आपल्याला राईड पडाली या हिशोबाने. तर कस्टमरला गंधर्वनगरीपासून पिक केले. कस्टमरचं बिल झालं तर 279, आपल्याला दिले 272 रुपये. फक्त 7 रुपये घेतले, 8 रुपये उबेरनी. आणि तिथनं लगेच भरपूर राईड आहे आणि सर्ज पडलेला आहे इथं पुण्यामध्ये. तर आपल्याला हिंजवडीची राईड भेटली आहे railway station, metro railway station platform number 6पासनं, 6पासनं. तर आपण एक्सेप्ट केली आहे हिंजवडी फेज 1ची. तर 270 का असंच काहीतरी फेर दाखवलं. याच्यात पण आपण पकडून चालतोय 250 रुपये आपल्याला भेटेल. तर चाललोय आपण कस्टमरला पिक करायला आणि बघू किती वेळ लागतोय. 45 मिनटं का 42 मिनटं काहीतरी आला होता टायमिंग. तर ठीक आहे, आता वाजले 11, 12 वाजेपर्यंत आपण पोचू हिंजवडीला आणि मग तिथनं बघू पुढे जातोय. तर ठीक आहे, राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट की किती भेटला आपल्याला, किती वेळ लागला, बघूया. आपण भोसरीवरनं जी राईड आणली होती रुपी आपलं रुबी हॉलला, तिथनं आपल्याला थोडंसं पुढे गेलो तर लगेचच आपल्याला रेल्वे स्टेशनपासनं हिंजवडीची राईड भेटली. तर 277 फेअर होतं हिंजवडीचं. ठीक आहे, मी म्हणलं 250 तरी भेटेल आपल्याला. पण आलो तर ज्यांनी बुक केली होती त्यांनी ती ॲडव्हान्स बुक केली होती, म्हणजे 5 मिनटं आधी रेल्वे यायच्या आधीच बुक करून ठेवली होती स्टेशनला. तर मी आतमध्ये मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 6 तिथं वेट केला. जवळपास 12 मिनटं वेट टाईम भेटला मला. 25 रुपये मला वेट चार्जेस भेटलेत आणि 289 मला भेटलेत स्वतःला.
तर 260 फेअर झालं तर काहीतरी 289 मला भेटले. तर असं आपलं अर्निंग टोटल झाले 1741 रुपये. 777 आपलं ओलाचं झाले, ओलाचं 780, उबेरचं 777, 185 आपलं रॅपिडोचं झालेले. टोटल वेळ गाडी चालली 158 किलोमीटर आणि आता वाजलेत 12 वाजून 18 मिनटं. तर आता इथनं एक राईड जर केली तर आपलं टार्गेट पूर्ण होते. आपण गो टू किंवा बघू एक व्यवस्थित राईड आपली कुठं भेटते. आता आता इथनं तर इथं नाही भेटत, थोडंसं बघू आता फेज वनच्या साईडला आपल्याला जाऊया. फेज वनच आहे, थोडंसं पुढं जाऊ. तर ठीक आहे, आता बघू इथनं कुठं जातोय आपण. खाल्लेलं नाही सकाळपासून काहीच. जे नाश्ता करायचा होता, भूक लागली, तिथं आपल्याला राईड पडली डायरेक्ट चाकणची, ती घेतली आपण आणि डायरेक्ट निघलो. नंतर काय अशी भूकमोड झाली, काहीच खास खाल्लेलंच नाही, पाणी पितोय फक्त. आता इथं बघू कुठंतरी काहीतरी जर असेल तर ठीक, नाही तर मग डायरेक्ट घरीच. ठीक आहे, करतो अपडेट. हिंजवडीतनं आपण गोटो टाकलं होतं आणि गोटो टाकल्यावर बऱ्याच राईड होती ना, भरपूर राईड पडत होत्या ओला उबेरला विशेष. आणि आपल्याला लकीली आपण गोटो टाकला आणि भोसरीची राईड भेटली. पण त्याच्यामध्ये KSB चौकामध्ये एकाला ड्रॉप करायचं होतं आणि भोसरीमध्ये लांडेवाडी तिथं एकाला ड्रॉप करायचं होतं शीतलबागला. तर तिथं केले ड्रॉप, कस्टमरचं बिल झालं 248 आणि आपल्याला दिले 239 रुपये. तर टोटल आपलं अर्निंग झाले 1980 रुपये. वेळ झालाय 1:30 वाजलाय. तर आता इथं आपण CNG भरतोय आणि छोटा असं शेअर मार्केटचा ट्रेड केलता, 75 रुपीज त्याच्यामध्ये भेटले, जास्त नाही केलं, थांबलो नाही. तर टोटल आपलं अर्निंग झाले 2055 रुपये. तर आता इथनं आपण CNG भरू आणि घरी जाऊ. तर आपलं आज डेलीचं टार्गेट 2000चं काम झालेलं, एक वेळ 2055 रुपयाचं. तर 600 सव्वा सहाशेचं CNG पकडा, तरी आपलं टार्गेट झालंय व्यवस्थित. ठीक आहे, आता आपण घरी जाऊया.